नांदेडमध्ये खळबळ उडवणारी घटना घडली आहे. तरुण तरुणीच्या आयुष्याने भयावह वळण घेतले. या प्रेमसंबंधांना मुलीच्या घरच्यांचा प्रचंड विरोध होता. कुटुंबियांनी धमकी देऊन समजावून दोघांना सांगितले होते. मात्र दोघे एकमेकांवर इतके जास्त प्रेम करायचे की ते विभक्त होऊ शकत नव्हते. आचल मामिलवाड आणि सक्षम ताटे अशी दोघांची नावे. आचल मामिलवाडच्या वडिलांनी आणि भावाने इतर काही जणांसोबत मिळून सक्षमवर तीन गोळ्या झाडल्या. त्यानंतरही सक्षम पळून जात होता. थेट त्याच्या डोक्यात फरशी घातली आणि जागीच सक्षमचा जीव गेला. या प्रकरणात एका मागून एक मोठे खुलासे होताना दिसत आहेत. सक्षमच्या मृत्यूनंतर आचल मामिलवाड थेट त्याच्या घरी पोहोचली आणि त्याच्या मृतदेहासोबतच लग्न केले. सक्षमच्या हत्येपूर्वी आचलच्या आईने दिली होती मोठी धमकी. सक्षम मृत्यूनंतरही जिंकला आणि माझे कुटुंबीय हरल्याचे तिने म्हटले. आयुष्यभर सक्षमच्या घरी त्याची पत्नी म्हणून राहणार असल्याचे सांगत आचल हिने एकच डाहो फोडला. अंत्यविधीपूर्वी मृतदेहासमोरच त्याच्या नावाचे कुंकूही तिने कपाळावर लावले. आता या प्रकरणात खळबळजनक माहिती पुढे येत आहे. सक्षमची हत्या करण्याच्या दोन तास अगोदरच आचल ही आई जयश्री मामिलवाड ही सक्षमच्या घरी गेली होती. तिथे जाऊन तिने धमकी दिली होती आणि आमच्या पोरीपासून दूर राहा असे सांगितले होते. मामिलवाड यांच्या घरी कायमच सक्षम जात होता. तो आचलच्या भावाचा मित्र होता. मात्र यांच्या प्रेमसंबंधाबद्दल आचलच्या घरच्यांना कळल्यानंतर एकच खळबळ उडाली. पोलिसांनी अवघ्या बारा तासात सर्व आरोपींना ताब्यात घेतले.